इकडं एक परदेशात अमेरिकेत नोकरी करणारा इंजिनियर मुलगा, त्याने तिथं एम एस केलेला आहे आणि अशा मुलाचे वडील आपल्याकडं आज आलेले आहे. तर मुलगा हा बिरादार पाटील सरांचा आहे आणि तो अमेरिकेत आहे, डेट्रॉईट का डिट्रॉईट या शहरामध्ये, आणि तिथे तो नोकरी करतो. त्याला दीड कोटीचं असं पॅकेज आहे. छत्रपती संभाजीनगरला त्यांचे दोन बंगले आहे, दोन फ्लॅट आहे, दोन प्लाट आहे, दहा एकर जमीन आहे, गाडी आहे, टू व्हीलर फोर व्हीलर काय सर्व गाड्या आहे. वडिलाकडे एक गाडी आहे फोर व्हीलर, आईकडे एक गाडी आहे फोर व्हीलर, एक लहान मुलगा आहे डॉक्टर, त्याच्याकडे एक गाडी आहे फोर व्हीलर, म्हणजे सर्वांकडे फोर व्हीलर गाड्या आहे. आणि एक भाऊ आहे, बहीण नाही. वडील गव्हर्मेंट सर्वंट होते पर्यावरण खात्यातून, ते आता सेवानिवृत्त झाले. आई कॉलेजला प्रिन्सिपल होत्या, आहे आता अजून. आणि असं वेल सेटल फॅमिलीमधला सुंदर, हायटेड, निर्व्यसनी, समजदार मुलगा आहे. पण त्याचा काही कारणास्तव घटस्फोट झालेला आहे. तर त्याला एक घटस्फोटीत विधवा मुलगी असेल तरी चालेल किंवा एखादी प्रथम वधू असेल तरी चालेल. फक्त परदेशात जाण्याची तिची तयारी असावी, अमेरिकेत राहण्याची तयारी असावी, बाकी अशी फार अशी काही मोठी अपेक्षा नाही. त्यांचं चाळीस पन्नास वर्षापासून ते छत्रपती संभाजीनगरला स्थायिक आहे आणि त्यांची जी जमीन आहे ती उदगीर गावी आहे. तर इथं सगळं वेल सेटल असल्यामुळं त्यांना अशी शहरातली मुलगी भेटावी अशी अपेक्षा आहे. सुशिक्षित कुटुंबातली असावी हीच अपेक्षा आहे, बाकी कुठल्याच गोष्टीची त्यांना अपेक्षा नाही. बरोबर ना? हां. तर अजून काही अपेक्षा असली तर एक दोन शब्द बोला तुम्ही. तुमचा आवाज काय कोणाला ओळखू येणार नाही, काही नाही ना? बरं बरं चालेल. तर मुली मुलाचे वडील बसलेले आहे आणि यूट्यूब चॅनल, इन्स्टाला, फेसबुकला सगळ्याला जायला नको वाटतं, पण त्या माध्यमातून चांगले स्थळं येतात. म्हणून पालकांची रिक्वायरमेंट असते की आमची माहिती तुम्ही यूट्यूबला द्या, इन्स्टाला टाका, पण आमचा चेहरा न दिसता द्या आणि जर योग्य स्थळ असलं तर आम्हाला सांगा. तर अशी त्यांची रिक्वायरमेंट आहे. म्हणून त्यांची माहिती ज्यांना ज्यांना योग्य वाटली त्यांनी माझ्याशी संपर्क करावा. माझा संपर्क नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी. तसेच आमचे पुण्याला जी दुसरी शाखा आहे आता पाडव्याच्या शुभमुहूर्ताला चालू करत त्या शाखेचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस पंचवीस एकोणतीस चौवेचाळीस, तसेच शहाण्णव झिरो चार चारशे ऐंशी चारशे तीस हे आमचे स्वतःचे नंबर आहे. तसेच माझा भाचा किशोर बोरसे, ते छत्रपती संभाजीनगरचा ऑफिस सांभाळतो, त्याचा नंबर आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव एकोणसत्तर एकोणऐंशी.
पालकाचं.
आणि काही न वाटतं वधूवरमध्ये जाऊन पैसे भरा, नोंदणी करा, त्याच्यापेक्षा डायरेक्ट नंबर भेटला तर उत्तमच. आता त्यांचा पण नंबर सांगतो. मुलाच्या वडिलाचा नंबर आहे नव्वद अकरा एक्कावन्न साठ झिरो चार, बरोबर ना? तर हा मुलाच्या वडिलाचा नंबर आहे. तुम्ही डायरेक्ट जरी संपर्क केला, तुमचे लग्न जमले तर आम्हाला आनंदानं सांगा. बोला वाटलं लग्नाला तर बोला, नाही वाटलं तरी त्याचं काही नाही, पण लग्न जमावं हा उद्देश ठेवून मी पालकांचा नंबर देतो. मुलगा खरोखर हँडसम आहे, फॅमिली चांगली आहे आणि सगळी सुशिक्षित फॅमिली आहे. आई प्रा प्रिन्सिपल, वडील गव्हर्मेंट सर्वंट, परत भाऊ डॉक्टर. आता हा मुलगा तो अमेरिकेत, त्यानं तिकडे एम एस केलंच, आज दीड कोटीचा पॅकेज आहे. पण हां दीड कोटीचं नाही, दीडच कोटीचं बोललो मी, दीडच दीडच दीड कोटीचं पॅकेज आहे.
दीड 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 अडीच म्हणजे
तर अशा पद्धतीचं चांगलं वेल सेटल असं स्थळ आहे. ज्यांना वाटलं त्यांनी आमच्याशी भेटायचं असेल तर आमचे ऑफिस आहे सिद्धार्थ गार्डनजवळ, कार्तिक हॉटेल शेजारी, शांग्रीला कॉम्प्लेक्समध्ये, प्रोफेशनल कोरिअरच्या वरती पहिल्या मजल्यावर, श्रीकृष्ण मेडिकलच्या वरती पहिल्या मजल्यावर. दर शनिवारी घटस्फोटीत म मुलामुलींचा वधूवर परिचय मेळावा आम्ही मोफत घेतो. आणि असे ज्यांना व्हिडिओ काढावा वाटतात त्यांच्या यूट्यूब चॅनलला, इन्स्टाला व्हिडिओ देऊन अनुरूप जोडदार आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. आज शनिवार आहे, आज मोफत सेवा आहे आणि हे पालक आले, त्यांनी त्यांची माहिती दिली. त्यांची माहिती ज्यांना वाटली त्यांनी संपर्क करावा.